कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात येत आहे. उद्या दिनांक 20 डिसेंबर शनिवार रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये सर्व मतदान केंद्रावर सुरळीतपणे, निर्भय आणि निष्पक्षपाती वातावरणामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. या अनुषंगाने सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, पदाधिकारी यांना काही महत्त्वाच्या सूचना आहेत. उद्या सकाळी 6:30 वाजता, ठीक 6:30 वाजता सर्व मतदान केंद्रावर मॉक पोल, चाचणी मतदानाची प्रक्रिया सुरू होईल. त्यासाठी सर्व आपले मतदान प्रतिनिधी जे आहेत ते विहित नमुन्यातील फॉर्मवर स्वाक्षरी करून आपल्याकडनं प्राधिकृत केलेलं असणं आवश्यक आहे, तरच त्यांना त्या ठिकाणी प्रवेश देण्यात येणार आहे. मतदान प्रतिनिधी हा त्या मतदार यादीतला मतदार असणं आवश्यक आहे. मतदान प्रतिनिधींना सोबत जाताना अलीकडच्या काळातले दोन रंगीत पासपोर्ट आकाराचे फोटोग्राफ घेऊन जाणं बंधनकारक आहे. एका उमेदवाराला एका मतदार केंद्रासाठी जास्तीत जास्त दोन मतदान प्रतिनिधी नेमता येणार आहेत, परंतु एका वेळी केवळ एकच मतदान प्रतिनिधी मतदान केंद्रामध्ये उपस्थित राहणार आहे. मतदान केंद्राच्या आकार आणि जागेची परिस्थिती पाहून मतदान केंद्राच्या केंद्राध्यक्षांनी मतदान प्रतिनिधींना बसण्यासाठीची त्या ठिकाणी परवानगी देणार आहेत. त्यामुळं सर्व उमेदवारांनी तुमचे प्रतिनिधी जे आपण नेमणार आहात आपण त्या प्रतिनिधींना विहित फॉर्मवर आपल्या स्वाक्षऱ्या देऊन, त्यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन हे मतदान प्रतिनिधी फोटोसहित सकाळी 6:30 वाजता मतदान केंद्रावर पोहोचतील याची आपण सर्वांनी कृपया दक्षता घ्यावी. दुसरी गोष्ट, सर्व मतदान प्रक्रियेमध्ये मतदारांना 12 प्रकारचे ओळखपत्र आहेत, त्यापैकी कोणतं ना कोणतं ओळखपत्र सोबत ठेवणं अनिवार्य असणार आहे. विदाऊट ओळखपत्र कोणत्याही मतदाराला मतदान केंद्रामध्ये मतदान करू दिलं जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. त्यामुळे सर्वांनी आपल्यासोबत किमान एक ओळखपत्र त्याची ओरिजिनल कॉपी सोबत ठेवणं बंधनकारक आहे. तिसरी गोष्ट, मतदान प्रक्रियेमध्ये मतदान केंद्रावर जाताना कोणतेही उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी किंवा मतदान प्रतिनिधी किंवा मतदार यांना मोबाईल घेऊन जाता येणार नाही. मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी कोणालाही त्या ठिकाणी नाही. त्यामुळं सर्वांनी आपापले मोबाईल्स हे आपल्या गाडीत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवूनच मतदान केंद्राच्या आवारामध्ये प्रवेश करायचा आहे. मतदान केंद्राच्या 200 मीटरच्या आवारामध्ये कोणतीही प्रचार प्रसार चालणार नाही. प्रचार प्रसाराच्या अनुषंगाने सर्वांना आणखी एक सूचना आहे की आज सायंकाळी प्रचाराची मुदत संपत आहे, त्यामुळं संध्याकाळी 10च्या पूर्वी सर्व उमेदवार, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांनी आपापले होर्डिंग्ज असतील, पोस्टर्स असतील, बॅनर्स असतील, कटआउट्स असतील, प्रचाराचं कोणतंही साहित्य असेल तर ते स्वतःहून काढून घ्यावं. जर 10 नंतर असे झेंडे, कटआउट्स, फ्लॅग्स, पोस्टर्स, राजकीय पक्षाचे चिन्ह कुठेही आढळले किंवा असे वाहनं फिरताना चिन्ह लावून फिरताना आढळले तर त्यांच्यावर सक्त कारवाई केली जाईल. ही सूचना सर्व उमेदवारांसाठी महत्त्वाची आहे, कारण यामुळं एखाद्यावर गुन्हा दाखल झाला तर निवडून आलेला उमेदवार देखील यामुळं अडचणीत येऊ शकतो. त्यामुळं सर्वांना माझी विनंती आहे की आपण असे बॅनर्स, पोस्टर्स, कटआउट्स स्वतः लावलेले ते सर्व वेळेपूर्वी आपण काढून घ्यावेत. 10 नंतर प्रशासकीय यंत्रणा फिरून ते कटआउट्स काढेल, परंतु त्यानंतर मग त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. उद्या मतदान प्रक्रिया संपल्यानंतर मतदान केंद्राचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी स्ट्रॉंग रूमला मतदान पेट्या घेऊन येणार आहेत. या मतपेट्या सील होताना सर्व उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना उपस्थित राहता येणार आहे. त्यांना प्रक्रिया सिलिंगची या ठिकाणची स्ट्रॉंग रूम सीलची बघता येणार आहे. सर्व 69 मतदान केंद्रावर एक पोलीस उपाधीक्षक, 2 पोलीस निरीक्षक, 9 PSI, 10 mobile vans, 129 police constables, 74 home guards असा पुरेसा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्यामुळं कोणत्याही ठिकाणी कोणी कायदा हातात घेण्याची प्रयत्न करू नये आणि जर असं ठिकाणी कोणत्या आढळलं तर त्याला योग्य उत्तर दिलं जाईल, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई निवडणूक प्रक्रिया दरम्यान केली जाईल, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आपल्याला ही निवडणूक आतापर्यंत आम्हाला सर्व यंत्रणांनी, सर्व राजकीय पक्षांनी आणि कॅन्डिडेट्सनी पण सर्व अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे. उद्याच्या मतदान प्रक्रियेत देखील असंच सहकार्य सर्वांचं अपेक्षित आहे. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 21 तारखेला मतदान मोजणी होणार आहे. याच ठिकाणी सेवानिकेतन विद्यालयामध्ये हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठीचे पासेस आपण RO ऑफिसतर्फे इश्यू केलेले आहेत. ज्या उमेदवारांना किंवा मतमोजणी प्रतिनिधींना पासेस उपलब्ध आहेत अशाच फक्त प्रतिनिधींना गेटच्या मध्ये प्रवेश दिला जाणार आहे. अन्यथा पोलीस यंत्रणेना स्पष्ट सूचना आम्ही दिलेल्या आहेत की कोणताही विदाऊट पास कुणी या गेटच्या किंवा कॅम्पसमध्ये एंट्री करणार नाही. त्यामुळे जे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी ते मतमोजणीसाठी उपस्थित राहू इच्छितात त्यांनी मतमोजणीसाठीचे पासेस विहित वेळेपूर्वी घेणं आवश्यक आहे. त्यासाठीचे देखील 2 फोटोग्राफ्स निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करून आपण वेळेत पासेस उपलब्ध करून घ्यावेत, एवढ्या सर्वांना सूचना आहे. Thank you.